आमिष दाखवून धर्मांतरण करता येत नाही. त्यामुळे तसे कायदे आहेतच, परंतु ते अधिक प्रभावी व्हावे, अधिक कडक व्हावे, अशा प्रकारची जी सगळी मागणी सातत्याने येते आहे, या संदर्भात या सगळ्या कायद्यांचा आढावा घेऊन यात काही बदल करण्याची आवश्यकता आहे का, अशा प्रकारचा सरकारसमोर देखील विचार आहे. त्यामुळे आता हा प्रश्न विचाराधीन आहे आणि आवश्यकता असेल तर ते करण्यात येईल.
की 1 लाख लव जिहादची प्रकरणं आहेत, तसं नाहीये. माझ्याकडे ऑफिशियल रेकॉर्ड आहे की फक्त 3693, फक्त 3693 लव जिहाद म्हणजे इंटरफेथ, त्याला ते लव जिहाद म्हणतात, आम्ही त्याला इंटरफेथ म्हणतो.
आणि पहिलं ते सांगावा, त्यांचे संबंध काय आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये काय संबंध आहे ते सांगावा. हा, लव जिहाद उभा आहे ना बाबा.
चला, ठीक आहे.
हा, हे कोणाची वकिली करतायत? हे लव जिहादची वकिली करतायत.
अहो, माझ्या एका हिंदू महिलेवर पण अत्याचार झाला तर आम्ही बोलणार. अध्यक्ष महोदय, एकीचाही खून झाला, आम्ही बोलणार.
मैं मांग करता हूं अध्यक्ष महोदय कि चुकी की इंफॉर्मेशन दिया लोधा जी ने, आदरणीय लोधा जी को माफी मांगने बोलिए. लव जिहाद नाम की कोई चीज नहीं है. ये लोग सिर्फ और सिर्फ धर्म के नाम पर लोगों को लाना चाहते हैं.
काय मंत्री महोदय? थोडं शांत बसा.
लव जिहादचे प्रकरण पाहिजे असेल, चला माझ्या बरोबर.
शांतता राखा.
माझ्या गावात दोन घडले माझ्या गावात.
शांत राहा.
दुबईला जाऊन मुली विकल्या जातात, माहिती आहे तुम्हाला हे?
मी विधानसभेमध्ये स्वतः लव जिहादबाबत बोललो होतो. मंत्र्यांनी जाहीर केलेलं की 1 लाख प्रकरणं आमच्याकडे आली.